आपल्याला माहिती आहे, पहिला जनता दरबार झाला खारकर अलीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगायतनला. आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत. बऱ्याचशा समस्या मॅनमेड आहेत, मानवाने निर्माण केलेल्या समस्या आहेत. नैसर्गिक समस्या कमी आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तर पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबारांचा, नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा. आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतील.
सर, कुठली विशेष समस्या घेऊन लोक आज आलेले आहेत?
याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंगमधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागाच दिली नाही, अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न म्हणजे ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे 2-2 वर्ष झाले तरी त्यांचे सेवेचे जे सेवा झाल्यानंतरचे जे त्यांना परतीचा प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी ती मिळाली नाही, अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. मी माननीय परिवहन व्यवस्थापकाशी बोललोय आणि लवकरच माननीय आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर बाब आणणार आहे. ओके.
आनंद परांजपे यांनी आता जे अपील केली कोशिलेसंदर्भात.
नाही, चुकीचं आहे ते. आनंद परांजपेंची जे सांगणं आहे ते रास्त आहे की खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या या दोन वास्तू आहेत आणि ठाण्याचे भूषण आहे आणि त्या सूचना कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी केलेल्या. आता जर का त्या ठिकाणी त्यांचे उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजेत, ही आनंद परांजपेची भूमिका आहे. तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांना तशा प्रकारच्या भूमिका आम्ही सांगू आणि ती झालेली चूक दुरुस्त करू.
दादा, बिवलकर कुटुंबियांनी काही तक्रारी वन खात्याकडे केलेली आहे, काय एकंदरीत प्रकार आहे आणि या संदर्भात काय दखल घेण्यात आलेली आहे?
नाही, बिवलकर कुटुंबाच्या विषयी तक्रार ते आमचे ज्याला ACS अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्याकडे मी दिली. त्यांना सांगितलं तुम्ही त्या बाबतीमध्ये काय खरं खोटं तपासून बघा.
नक्की काय प्रकरण आहे त्या काय?
ते प्रकरण तर ते मला हे बघा, आता प्रकरण ते बऱ्याचशा ठिकाणी त्याची वस्तुस्थिती. तर तुम्ही एक काम करा, आमच्या खात्याचे ACS अतिरिक्त मुख्य सचिव वने मिलिंद म्हैसकर त्यांच्याकडे तुम्ही जर चौकशी केली तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल.
वन खात्यावरती खापर फोडलं जातं का कुठेतरी?
संजय राऊत यांनी या संदर्भात अमित शहांना पत्र लिहिलं आहे.
वन खात्यावरती खापर फोडलं जातं का?
वन खात्याचा काय त्याचा दोष आहे?
सर, संजय,
वन खात्याने कोणाला जमिनी दिल्या नाहीत आणि वन खातं सतर्क आहे, किंबहुना वन खात्याचे सर्व अधिकारी अतिशय सतर्क आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये वन खात्याची जमीन कोणाच्या घशात घातली जाणार नाही याची दक्षता वन खाते घेत आहे.
मात्र येऊरमध्ये सर्रासपणे बांधकाम सुरू आहे, त्या संदर्भात काही बतला
माझ्याकडे तक्रारी आल्या नाहीत. ते बघा, येऊरच्या परिसरात येऊर गाव आहे, तो महानगरपालिकेचा भाग आहे, तर त्या ठिकाणी वन खात्याचं त्या ठिकाणी काही अधिकार नाही. वन खात्यामध्ये काही जर अनधिकृत बांधकाम झाले असेल तर आम्हाला सांगा, तो नॅशनल पार्कचा भाग आहे, लगेच कारवाई करून घ्या.
आणखीन एक महत्त्वाचा विषय, महापालिका निवडणुका अगदी तोंडावर आहेत. प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा जो आहे तो मांडण्यात आलेला आहे प्रशासनाकडे. थोड्याच महिन्यामध्ये महापालिका निवडणुका जाहीर होतील. सध्या ठाण्यामध्ये भाजपच्या कशा प्रकारे ताकद आहे, भाजप कशा प्रकारे सामोरं जाणार आहे आणि महापालिका निवडणुकासंदर्भात कालचं देखील आपलं एक वक्तव्य जे आहे ते देखील म्हणजे एक नंबरचा पक्ष नवी मुंबईमध्ये भाजप आहे.
काय काय आणखी काय म्हणतात? नाही बघा, नवी मुंबईमध्ये भाजप नंबर 1 आहे, भाईंदरमध्ये भाजप नंबर 1 आहे, उल्हासनगर भाजप नंबर 1 आहे. पालघरची जिल्हा परिषद भाजपचीच, पालघर आता तिथले सगळे आमदार मित्रपक्षांचे आणि तिथला खासदारच भाजपचा आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्राबल्य भाजपचंच आहे. आता प्रश्न असे, मित्रपक्षांनी आनंद परांजपेच्या आमच्या अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत त्यांना यश मिळण्याकरता, त्यांना कोणी रोखण्याची गरज नाही. प्रत्येकाला माननीय एकनाथजी शिंदेची शिवसेना त्यांना सुद्धा त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. शक्य झालं तर महायुतीचीच त्या ठिकाणी एका बाजूने लढाई समोर व्हावी अशी अपेक्षा आहे. परंतु एरवी जर का उद्याला आनंद परांजपेंना सांगितलं की नाही आम्हाला स्वतंत्र लढायचं, त्यांना कोणी विरोध नाही करणार. मी सांगितलं की बाबा आनंद परांजपेंची इच्छा आहे, त्यांना लढू द्या स्वतः.
आपली काय इच्छा आहे, भाजपची काय इच्छा ठाण्यामध्ये स्वबळावर लढायची की
नाही, आता भाजपच्या ठाण्यातल्या जे आमचे पदाधिकारी आमदार आहेत वगैरे त्यांची इच्छा काय ती योग्य वेळी तपासली जाईल.
सर, ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
कळते की स्वबळावर लढायची इच्छा आहे आणि वरिष्ठांकडे सांगितलेलं आहे.
आता प्रश्न आहे, आता मोघम आता ह्या स्टेजला लढायची आहे इच्छा असं बोलणं उचित होणार नाही. शक्यतो महायुतीत लढावं अशी सगळ्यांचा रोख आहे. पण उद्याला जर त्या ठिकाणी खरोखर जर एखाद्या समोरच्या पक्षावर अन्याय होणार असेल तर त्यांना मुभा दिली पाहिजे. आनंद परांजपेंची समजा जी स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथच्या अनुषंगाने आनंद परांजपेला त्या ठिकाणी प्राबल्य मिळावं यासाठी मी स्वतः म्हणजे मदत करेन. आनंद विश्वास आहे माझ्यावर, आनंद विश्वास माझ्यावर पूर्ण आहे.
सगळं त्यांच्या.
मात्र अनेक पदाधिकाऱ्यांनी जे पकड मजबूत केली आहे त्यांच्या प्रभागामध्ये, मात्र या प्रभागामध्ये कुठंतरी अडचण निर्माण होते. त्या ठिकाणी आता शिवसेनेचे या ठाकरेचे असे लोक त्या ठिकाणी आता तिकीट दिले जाणार आहे का वाटतं येणाऱ्या काळात भाजपच्या त्या ठिकाणी पकड मजबूत होणार?
हे बघा, माझं म्हणणं आहे की असं नका, निवडणुका लागू द्यात, मग ह्याच्याविषयी आपण जास्त बोलू. ओके? निवडणुका आता आज आता प्रभाग रचना होते, निवडणुका जाहीर होतील. आणि एक गोष्ट खरी आहे की मी असं म्हणणार नाही की आम्ही महायुतीचे लोक एकाच बाजूने लढू. काही ठिकाणी बंडखोरी होणारच आहे. ऐकला का नाही? ते आजवरचा तो शिरस्ता आहे, ज्याला नाही तिकीट मिळालं, ज्याचं प्राबल्य स्वतःचं वाटतं, तो सांगतो बाबा मला पक्षाने नाही तिकीट दिलं तर मी स्वतंत्र लढवेन, आणि त्याला कोण रोखू शकतो? ही डेमोक्रेसी आहे. ओके.
ओके.
Thank you sir.